रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिहार निवडणूक, बीजेपी जेडीयू प्रत्येकी 101 जागांवर लढणार, चिराग यांच्या वाट्याला 29 जागा. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये अखेर जागा वाटपावर शिक्कामोर्तब झाला. भाजप आणि जनता दल युनायटेड प्रत्येकी 101 101 जागांवर उमेदवार उभे करतील, तर चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टी रामविलास ला 29 जागा देण्यात आल्या आहेत.
काही आठवड्यांपासून एनडीएमध्ये जागा वाटपावरून मतभेद सुरू होते. चिराग पासवान 35 जागांची मागणी करत होते, पण अखेरीस 29 जागांवर त्यांनी होकार दिला. जीतनराम मांझी यांनी 15 जागांची मागणी केली होती, मात्र शेवटी 6 जागांवर त्यांची सहमती झाली. 11 ऑक्टोबरला दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत अंतिम स्वरूप दिल्यानंतर 12 ऑक्टोबरला केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी अधिकृत घोषणा केली. भाजपचे बिहार प्रभारी विनोद तावडे यांनी दिल्लीतील पत्रकार परिषदेत सांगितलं की, बिहार विधानसभा निवडणुकीसाठी एनडीए परिवारातील सर्व सदस्यांनी सौहार्दपूर्ण वातावरणात आपसी सहमती जागा वाटप मान्य केलं आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्तेही उत्साही आहेत. एनडीएचा आत्मविश्वास उंचवला असून बिहारच्या विकासासाठी एकत्र लढण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या मते एनडीएच्या चारही पक्षांनी जागांच्या वाटपावर अंतिम सहमती दर्शवली असून सर्वजण बिहारमध्ये पुन्हा एनडीए सरकार आणण्यास कटिबद्ध आहेत.